नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं असं सीझनेबल आंब्याचं आईस्क्रीम दाखवणार आहे. घरच्या घरी अगदी कमी साहित्यात आणि एकदम क्रीमी आईस्क्रीम कसं बनवायचं ते आज आपण बघूया. आता हे आईस्क्रीम तुम्ही बघतच असाल किती क्रीमी दिसतंय, याच्यामध्ये बर्फही जमा झालेला नाही, बघू शकताय. तर आंबे लागायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी अजून आंबे लागलेले नाहीत, पण हापूस आंबे बाहेर विक्रीसाठीही गेलेले आहेत आणि मार्केटमध्ये देखील अवेलेबल आहेत. तर हे जे आईस्क्रीम आहे ते हापूस आंब्याचं आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी येथे तीन आंबे वापरलेले आहेत. त्या आंब्यांवरची मी साल काढली आणि त्यांचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मिक्सरचं भांडं. तर मिक्सरचं भांडं सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असेल. त्यानंतर काय करायचं, या मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचे पीस आपण टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे सगळेच पीस एकावेळी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये लावता येणार नाही. याच्यासाठी काय करायचं, यांना दोन पोर्शनमध्ये डिवाईड करून घ्यायचं आणि त्यानंतर यांना मग मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. तर पहिल्यांदा मी थोडे पीसेस याच्यामध्ये घातलेले आहेत. आता याच्यात आपल्याला घालायचे आहे ते म्हणजे अगदी थोडंसं पाणी. त्यानंतर आईस्क्रीमला गोडवा देण्यासाठी आपण याच्यामध्ये घालणार आहोत ती म्हणजे साखर. तुमचा आंबा किती गोड आहे याच्यावरती साखर अवलंबून आहे आणि तुमच्या आवडीनुसारही तुम्ही याच्यामध्ये साखर कमी जास्त करू शकता. तर मी येथे अडीच चमचे एवढी साखर वापरलेली आहे, कारण आंबा आहे तो खूपच गोड आहे. त्याच्यानंतर याला मिक्सरमधून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आंब्याची मस्त अशी स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. साखरेसोबतच मी याच्यामध्ये अगदी चिमूटभर एवढं मीठ देखील घातलेलं आहे. मिठामुळे काय होतं की जो पदार्थ आहे त्याला अजून जास्त टेस्ट लागते, पण जास्त प्रमाणात आपल्याला इथे मीठ वापरायचं नाही. तर अगदी पाव चमचा एवढं इथे मीठ वापरलेलं आहे मी. त्यानंतर आपल्या घरात आपण कुठलाही फंक्शन असतं की चहासाठी जी ग्लास घेऊन येतो त्याच्यामध्ये अगदी थोडीशी मोठ्या साईजची किंवा त्याच साईजची आपण ग्लास वापरली तरी चालू शकतात. माझी त्याच साईजची ग्लास आहेत, बघू शकता. आणि जर समजा तुम्ही कधी आईस्क्रीम घेतलेलं असेल, असा डब्बा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. आता काय करायचं, ज्या आंब्याची आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे त्या आंब्याची जी पेस्ट आहे ती आपण प्रत्येक ग्लासमध्ये घालून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळी ग्लास ही भरून घ्यायची आहे आणि वरती थोडीशी जागा ठेवायची आहे, फुल एकदम भरायचं नाही. तर काही वर्षापूर्वी देखील आम्ही आईस्क्रीम बनवायचो, पण ते कशा पद्धतीने, आंबे तर आमच्याकडे असायचेच. आता जी प्रोसेस मी केली सेम तीच प्रोसेस आम्ही करायचो, इथपर्यंत प्रोसेस तर सेमच करायचो. त्यानंतर डायरेक्ट आम्ही हे फ्रीजरमध्ये ठेवायचो. याच्यामुळे काय व्हायचं, याच्यामध्ये आईस क्रिस्टल तयार व्हायचे आणि एकदम बर्फाचा गोळा होतो ना, अगदी तशा पद्धतीने हे व्हायचं. चवीला खूप छान लागायचं. पण ते जे आईस्क्रीम आहे ते क्रीमी असं व्हायचं नाही. पण आता आम्हाला कळलं आहे की क्रीमी असं आईस्क्रीम होण्यासाठी काय करायचं ते.
तर दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते म्हणजे एक हे घरच्या घरी उपलब्ध साहित्यात आईस्क्रीम कसं बनवायचं आणि दुसरं म्हणजे पार्लर स्टाईल अगदी स्मूथ असं आईस्क्रीम कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला थोडं साहित्य लागणार आहे. जर तुम्ही केक वगैरे बनवत असाल तर ते साहित्य तुमच्याकडे नक्कीच अवेलेबल असेल. आता आपल्याला लागणार आहे ते म्हणजे फूड रॅप पेपर, याला फॉईल पेपर असं देखील म्हणतात. तर रेस्टॉरंटमध्ये वगैरे असे पेपर यूज केले जातात. आपण पार्सल वगैरे ज्यावेळी ऑर्डर करतो, जसं की रोटी चपाती वगैरे, त्यावेळी ती अशाच पेपरमध्ये देतात. जर तुमच्याकडे असा पेपर अवेलेबल असेल तर असा पेपर वापरा किंवा तुमच्याकडे जर दुसरं प्लॅस्टिक असेल तर प्लॅस्टिक वापरा. म्हणजे प्लॅस्टिकची जी पिशवी असते ती तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे अशा आकारांमध्ये कट करून वापरली तरी काही प्रॉब्लेम नाही. तर ग्लासच्या आकारामध्ये मी या पेपरला कट करून घेते. आता जशा पद्धतीने मी याला ग्लासवरती ठेवले अगदी तशाच पद्धतीने ठेवायचं. आता या फॉईल पेपरचं कसं असतं, जसं तुम्ही याला फोल्ड कराल अगदी तसं तो राहणार. आता बघू शकता, तर बघू शकता ग्लासची जी कडा आहे त्याच्यावरती मी याला फोल्ड करते तर ते व्यवस्थित फोल्ड होतं आहे. हा पेपर जर तुम्ही घ्यायला गेला तर जास्त महागही नाही, आपल्या बजेटमध्ये आहे. आता व्हिडिओमध्ये ज्यावेळी मी व्हॉइस ओव्हर करते त्यावेळी तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येईल, तर त्याचं असं आहे की बाजूलाच इथे बोरवेलचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला तो आवाज देखील येईल. तर सगळ्या ग्लासला अशा पद्धतीने आपण पेपर लावून घ्यायचे. तर हा डब्बा आहे त्याला देखील मी पेपर लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे डब्याचं झाकण असेल तरी देखील आतमधून पेपर लावा आणि वरती झाकण लावून घ्या, जेणेकरून याच्यामध्ये आईस क्रिस्टल म्हणजे बर्फ जमा होणार नाही. ज्यावेळी आपल्याला एखादी गोष्ट डीप फ्रीजरमध्ये ठेवायची असेल, जसं की आईस्क्रीम वगैरे, तर त्याला व्यवस्थित पॅकिंग केलं पाहिजे. पॅकिंग म्हणजे त्याला प्लास्टिक वगैरे लावून किंवा एअरटाईट जो कंटेनर असतो त्याच्यामध्ये त्याला ठेवायचं. तर मी येथे चार कप्स वापरले आणि एक आईस्क्रीमचा डब्बा वापरला आहे. आता वरतून त्याला पण मी झाकण लावते. आता हे जे डब्बे आहेत ते आपल्याला डीप फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत सात ते आठ तासांसाठी. सात ते आठ तासांमध्ये किंवा त्याच्या अगोदरच हे आईस्क्रीम जे आहे ते परफेक्ट रेडी होतं. किंवा फ्रीजचा जर स्पीड तुमचा कमी असेल तर फुल दिवसभर ठेवलं तरी चालू शकतं. मी आज हे दुपारी बनवलं आहे तर उद्या दुपारी मी तुम्हाला दाखवणार आहे. जर आता तुमच्याकडे अशा आईस्क्रीमच्या स्टिक असतील तर त्याचा वापर तुम्ही येथे करा. तर चाकूच्या सहाय्याने आपल्याला असा छोटा छोटा कट्स पाडून घ्यायचा आहे, जेणेकरून ही जी स्टिक आहे ती आतमध्ये जाईल. जर स्टिक तुमच्याकडे नसतील तर नाही वापरल्या तरी चालू शकतात. किंवा जर तुमच्याकडे स्टिक नसतील, छोटे छोटे स्पून असतील प्लॅस्टिकचे किंवा स्टीलचे, जर छोट्या साईजमध्ये असतील तर ते देखील घातले तरी चालू शकतात. कारण आईस्क्रीम काय तुम्ही घरातच खाणार आहात, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही स्पून वापरले तरी चालू शकतात. आता हे मी फ्रीजरमध्ये ठेवते. तर बघू शकता तुम्ही, काल दुपारी मी हे आईस्क्रीम बनवायला ठेवले आणि आज दुपारी मी फ्रीजरमधून यांना बाहेर काढलं आहे. काय रिझल्ट मिळतोय ते बघूया. तर याच्यावरचा जो फॉईल पेपर आहे तो अगदी इझिली येतो.
तर बघू शकता आईस्क्रीम रेडी झालेलं आहे, चांगलं सेट झालेलं आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये केलं तसं अगदी दोन्ही हातांमध्ये या कपला धरून आपण फिरवून घ्यायचं. आता हा जो कप आहे तो आपल्याला कैचीच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे, म्हणजे काढून टाकायचा आहे. तर बघू शकता किती मस्त असं क्रीमी असं आईस्क्रीम इथे रेडी झालेलं आहे. याच्यात बर्फही जमा झालेला नाही. जर तुमच्याकडे आंबे अवेलेबल असतील, तुम्हाला आंब्याचं आईस्क्रीम आवडत असेल तर अशा सोप्या आणि झटपट पद्धतीने तुम्ही आंब्याचं आईस्क्रीम नक्कीच ट्राय करा. आणि जर तुम्हाला आजची युजफुल, सोपी आणि झटपट रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि उन्हाळी रेसिपींमध्ये. तोपर्यंत बाय बाय.